मित्रांनो, RK boys.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये शिवजयंतीनिमित्त भव्य दिव्य आदत बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी शर्यत आहे. चला तर पाहूया आदत बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी शर्यत. बघा, व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. एन्जॉय करा बैलगाडी शर्यत.
हिंद केसरी ड्रायव्हर तानाजी चौगले. आदत बैलगाडी शर्यत तुम्ही पाहू शकताय जयंती निमित्त. ए अजून गाडी यायची आहे रे, अजून यायची आहे. पुढे कोण आहे का बघा ते. हे नियोजक आहेत RK boys. हे बघ मित्रांनो, हा हे सांगा सांगा, वरती कोण आहेत का तिथे? वस्ताद आहे, वस्ताद, हे वस्ताद पुढे. हे तांबा गाडी यायची आहे, तांबा सोडू नको सा. हे तांबा सोडू नको. हे गाडी साईडला घे, हे बाजू, हे गाडी साईडला घे, गाडी साईडला घे. मित्रांनो, शर्यत बघण्यासाठी आपल्या गावातील छोटे शर्यत शौकीन, त्यानंतर होय, आणि बक्षीस दिलेले आहे उमेश बाबा पाटील आणि वस्तादांनी पण बक्षीस दिलेलं आहे. आणि विकास, आपला विकास आणि वाढदिवस आणि संयोजक आहेत मित्रांनो RK boys, Ram Kanjar police. Shivjayanti निमित्त भव्य दिव्य आदत बैलगाडी शर्यत, त्याचबरोबर घोडागाडी शर्यत. ए थांब, गाडी यायची आहे अजून एक. काय तुम्ही कुठं यायचा? काय मग? हे थांबा थांबा, लवकर ये, लवकर या पाहिजे केले. हे थांबा थांबा. आदत बैलगाडी शर्यत निगवे खालसा. मित्रांनो, आदत बैलगाडी शर्यत निगवे खालसा. हे कोण आहे एवढा वेळ? काय काय त्याला काय?
हे काय गाड्या आयला कितक्या तरी रामकंजर 2 नंबरची गाडी आता येत आहेत. हे बी चांगलं आली की. आता गेली 3 आलीत. तांदूळ खाली झाला. हा घ्या घ्या, साईड लावा, साईड लावा की जरा. हा ओके ओके. हा.